नमस्कार, मी अतुल, Thane Live आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझ्याबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे ठाणे जिल्हाध्यक्ष आहेत, जे मनसेचे विभाग अध्यक्ष देखील आहेत, संदीप पाचंगे. तुम्ही टॅगलाईन वाचली असेल की ठाणेकरांचे शहाण्णव कोटी रुपये जे आहेत ते तत्कालीन आयुक्तांमुळे बुडाले. संदीप पाचंगे माझ्यासोबत आहेत, त्यांनी हा आरोप केलेला आहे. नक्की हे सर्व काय प्रकरण आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. संदीपजी, Thane Live स्वागत करतो. सर्वात आधी काय प्रकरण आहे, कशामुळे ठाणेकरांचे हे शहाण्णव कोटी बुडालेले आहेत?
मेट्रोच्या ठेकेदाराला संजीव जयस्वाल आयुक्त असताना त्यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये पंच्याहत्तर हजार तीनशे नव्वद चौरस मीटर म्हणजे जवळपास अठरा एकराचा भूखंड हा विनामूल्य वापराकरता दिला होता. वास्तविक अशी कुठलीही जागा, अशी कुठलीही शासकीय मालकी जागा देताना त्याची निविदा निघाली पाहिजे आणि मगच ती दिली गेली पाहिजे. परंतु कुठल्याही महासभेचा ठराव न करता आयुक्तांनी स्वतःचे सर्वाधिकार वापरून ती जागा विनामूल्य त्या ठेकेदाराला दिली गेली होती. आज ठाणे महानगरपालिकेला आम्ही ऑगस्टमध्ये जेव्हा अशी मागणी केली की त्या जागेचे भाडं वसूल करावं, आता सध्या कोरोना काळ चालू आहे तर हे भाडं आपल्याला उपयोगी पडेल, तर त्यानंतर महापौरांनी आता मध्यंतरी असे निर्देश काढलेत की शहाण्णव कोटी रुपये आपण त्यांच्याकडनं वसूल करावेत. मनसेने मागणी केली होती रेडी रेकनरप्रमाणे वसूल करावेत, त्यांनी सांगितलं शहाण्णव कोटी वसूल केले पाहिजेत, परंतु स्वतःच्या मालकीची जागा दोन वर्षापूर्वी भाड्याने देतानाच जर हे सांगितलं असतं तर आज ठाणे महापालिकेच्या पालिकेकडे हे शहाण्णव कोटी आले असते. आता हे शहाण्णव कोटी एम एम आर डीकडनं वसूल करणं म्हणजे स्वतःची जागा असून सुद्धा, मालक असून सुद्धा एम एम आर डीकडे कटोरा घेऊन उभं राहण्यासारखं आहे. आणि आता एम एम आर डीचं ह्या बाबतीत काय म्हणणं आहे, ते पैसे देतील का नाही देतील का, या सर्वाला कारणीभूत तत्कालीन प्रशासन आयुक्त संजीव जयस्वाल हे होते. त्यांचे त्यांनी घेतलेला चुकीचा निर्णय त्याला कारणीभूत आहे. म्हणून आम्ही लाचलुचपत विभागाकडे याची तक्रार केलेली आहे की ह्या संपूर्ण प्रकारची चौकशी व्हावी. ठाणेकरांच्या हक्काचे जवळपास शंभर कोटी रुपये यामुळे बुडलेले आहेत.
सर, किती वर्षांपूर्वीचे प्रकरण आहे, अंदाजे किती वर्ष झाली की हे सगळं त्यांना ती जागा देऊन, आणि ती जागा तर सध्या ते कशासाठी वापरतायत तो ठेकेदार?
ती जागा labour camp, casting yard, R M C plant याकरता दिली गेलेली आहे आणि जवळपास तीन वर्ष होत आली आहेत त्या जागेला वापरून त्यांचा.
सर, तुम्ही म्हणताय की हे शहाण्णव कोटी बुडाले, जरी शहाण्णव कोटी जर आता पालिकेला मिळाले असेल त्या कोरोनाच्या काळामध्ये त्याचा वापर होऊ शकला असता, काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के आज शहाण्णव कोटी जे आहेत याचा वापर नक्कीच कोरोना काळामध्ये बऱ्याच गोष्टींसाठी करता आला असता. आज तुम्ही बघता की सर्वसामान्य एखादा साधा भाजी विक्रेता असेल किंवा आता दिवाळी दरम्यान काही लोक हंगामी व्यवसाय करतात, त्यांच्याकडून सुद्धा फुटपाथवर बसले म्हणून महापालिका पावती फाडते, पैसे घेते. मग मेट्रोच्या ठेकेदाराला एवढी सवलत द्यायची गरज काय आहे? बरं, ठेकेदार जो आहे ह्याला अगोदरच ही निविदा घेताना माहिती असतं की अशा सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला एखादी जागा लागणार आहे, त्याचं भाडं आपण भरायला तयार असतो, हे त्यांनी अगोदरच सांगितलेलं असतं. बरं, मेट्रो ठाण्यातून जाते म्हणून ठाणेकरांनी एवढी सवलत दिली म्हणून ठाणेकरांना तिकिटामध्ये काय सवलत मिळणार आहे का? अजिबात नाही. मग हे सर्व जर स्वतःचे अधिकार वापरून, स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर करून तत्कालीन आयुक्तांनी केलं आणि ह्या सगळं सांगण्याचा उद्देश दुसरा देखील असा आहे की ही जागा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती क्रीडापीठ विद्यापीठासाठी आरक्षित केली होती, नियोजित केली होती. त्यासाठी निविदा देखील मागवल्या होत्या, परंतु प्रतिसाद मिळाला नाही आणि त्यानंतर आयुक्तांनी परस्पर महासभेचा ठराव न करता, महासभेला विश्वासात न घेता डायरेक्ट ती जागा मेट्रोला दिली होती. परवाच मी एका मुलाखतीत बघितलं की महापौर म्हणाले की मनसेचे कार्यकर्ते माकड चाळे करतात. मनसेने तुमच्याकडे ऑगस्ट महिन्यामध्ये ही मागणी केली होती, मग तुम्ही याचं का नाही याची मागणी मान्य केली? त्याची मागणी मान्य करताना का नाही तुम्ही मनसेचा उल्लेख केलात? एकीकडे मनसेवरती आरोप करायचं आणि हे सर्व घडत असताना स्वतः मात्र शेळीसारखं गप्प बसायचं, हे महापौर पदांना शोभण्यासारखं नाही. आम्ही त्यांचा खूप आदर करत होतो, एक चळवळीतून मोठं व्हायला नेतृत्व होतं, आम्हाला त्यांच्याबद्दल खूप आदर होता, परंतु त्यांनी परवा मनसेच्या कार्यकर्त्यांबद्दल, त्यांच्या विरोधाबद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं. मनसेला तुम्ही एकीकडे माकड म्हणून हिनवताय, परंतु त्यांना मी एक सांगू इच्छितो की पुराण काळामध्ये लंकेला जेव्हा हनुमंतरायांचं आगमन झालं होतं त्यावेळेला रावणाने देखील त्यांना माकड माकड म्हणून हिनवलं होतं आणि नंतर त्याच माकडाने पूर्ण लंकेला आग लावली होती. आणि मनसेचा हा विरोधच एक दिवस या भ्रष्टाचाररूपी लंकेला आग लावेल आणि तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल असा मला ठाम विश्वास आहे.
लाचलुचपत विभागाकडे आता तत्कालीन आयुक्तांची तक्रार केलेली आहे, काय वाटतं ॲक्शन होईल, घेतील ॲक्शन?
त्यांना ॲक्शन घ्यावीच लागेल, कारण का महानगरपालिकेचे पैसे बुडणार आहेत. कारण का एम एम आर डी A इतक्या दोन अडीच तीन वर्षानंतर अजून तरी मला मा जेवढं मी मा एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांशी बोलतोय त्यांना हे शहाण्णव कोटी मान्य नाहीत. म्हणजेच काय, महापालिकेने ठरवायचं की एक एक्स अमाऊंट आहे ती दिली पाहिजे आणि त्यांनी बोलायची ही अमाऊंट नाही आहे. मग ह्यामध्ये आपण मालक असून, ठाणेकर स्वतः करदाते मालक असून आमची यामध्ये हे होते, आम आमचा आम्ही सफर होतोय. आज ते शहाण्णव कोटी आम्हाला मिळाले असते, दुसऱ्या कोणाला दिले असते तर ते मिळाले असते. तुम्ही मेट्रोसाठी मदत करताय मान्य आहे, मेट्रोसाठी प्रकल्पासाठी सर्वसामान्य लोकांसाठी हा होतोय, लोकांना मदत होणार म्हणून तुम्ही आउट ऑफ the way जाऊन काहीतरी केलं पाहिजे, सगळं मान्य आहे, परंतु फुकट द्यायची गरजच नव्हती. आणि आता मालकी जागा फुकटात दिल्यानंतर त्याचे पैसे मागण्यासाठी आपण कटोरा घेऊन एम एम आर डीकडे जायचं, हा कुठला न्याय आहे? ह्यात कुठलं वा तुम्ही स्वतःला वाघ समजता ना, मग वाघ आता वसूल करून दाखवा.
तर एम एम आर डी A तुमचं असं म्हणणं आहे, आता तुम्ही बोललात की एम एम आर डी A म्हणते की ते पैसे नाही आहेत, म्हणजे आम्ही देणं नाही आहे, तर शहाण्णव कोटी रुपये बुडाले समजायचे का? आणि त्याच्याबरोबर एक प्रश्न आहे की कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे असं वाटतं का याच्यामध्ये आता?
शंभर टक्के झालेलं आहे. आज तुम्ही बघता छोटं कोणत्याही कार्य कुठलाही कार्यकर्ता असेल, कुठलाही विक्रेता असेल, त्याला जर महापालिका शहरात काही व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्याला काय फुकट करायला मिळतो का? मग ह्या मेट्रोच्या ठेकेदाराला कसा मिळाला? यामागे शंभर टक्के गैरव्यवहार झालेला आहे, आर्थिक व्यवहार झालेला आहे. म्हणून आता याची पुढील चौकशी आम्ही लाचलुचपत विभागाकडे दिलेली आहे, त्यांच्याकडनं आम्हाला काय प्रतिसाद मिळतोय ते आम्ही तुम्हाला कळवूच. पण जरी लाचलुचपत विभागाकडून समजा काही झालं नाही तरीसुद्धा महानगर महाराष्ट्र निर्माण सेना याचा कायदेशीर मार्गाने न्यायालयात दाद मागेल व तत्कालीन सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची चौकशी करण्यास भाग पडेल.
अ, मेट्रोच्या ठेकेदाराकडून ठेकेदाराकडून शहाण्णव कोटी रुपये वसूल करणं आहे ठाणे महापालिका. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तत्कालीन आयुक्तांची ए सी बीतर्फे चौकशी करा अशी मागणी देखील केलेली आहे. या सर्व प्रकरणामध्ये पुढे काय घडतंय याचे सर्व अपडेट्स जे आहेत ते ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. ठाणे लाईव्हचे सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी आजपासूनच ठाणे लाईव्हला फॉलो करायला सुरुवात करा. धन्यवाद.